शहाजीराजे गेले ही खबर मावळ मुलखात पसरताच राजांच्या भावकीतली मंडळी राजगडावर आली त्यात शंभूबाळांचे मामा फलटणकर राजे निंबाळकर आले होते नातेबंद सर्व मंडळींसमोर राजांच्या मस्तकांचे मुंडन झाले उतरत्या केश समारंभाच्या मस्तकाने आणि मस्तकान जडावलेल्या मनाने राजांनी शहाजीराजांची दिवसकर्मे शास्त्रयुक्त विधीने पार पाडली ते विधी समोर बघताना बाळांची एकच एक कोशिश चालली होती कधीच न बघितलेल्या आपल्या थोडल्या महाराज साहेबांची मूर्ती कल्पनेने ते मनोमन रेखू बघत होते पण ते साधत नव्हते कितीही कोशिश केली तरी त्यांच्या मनासमोर मूर्ती उभी टाकत होती ती आबासाहेबांचीच शेवटी एके दिवशी जिजाऊंच्या महाली त्यांची पायदूळ मस्तकी घ्यायला आलेल्या शंभूबाळांनी त्यांना विचारले कसे कसे दिसत होते आमचे थोरले महाराज साहेब डोळ्यांनी बघताना कधी नव्हे ते जिजाबाईंना आज प्रथम भाऊक होऊन गेल्या शंभूबाळांचा तोंडवडा ते आमच्या स्वारींसारखा आहे नाक भोवयांची तशीच ठेवण कपाळाची तशीच बरदार आडवी मांडण आणि आतबाहेर सारख्या साफ असलेल्या रानभेरी डोळ्यांच्या बाहुल्यांचे सतेज साप दर्पण बाराजांना आगवेन गाणी जवळ घेताना जिजाऊंना मनावेसे वाटले की शंभू बाळ थे तुम्ही थेट तुमच्या थोरल्या महाराज साहेबांच्या सारखेच दिसता पण त्या काहीच बोलल्या नाहीत प्रेमभराने त्यांनी बाराजांचे खांदे पकडले आणि त्यांच्या नितळ डोळ्यात बघताना जिजाबाईंना आपल्या हयातीत हरवलेल्या कैक पायवाटा त्यात दिसू लागल्या बजाजी मामा फलटणला परतण्यापूर्वी मंची एक इच्छा राजांना बोलावी म्हणून त्यांच्या महाली भेटीसाठी आले भेटमुजरा रुजू करून ते राजांना म्हणाले आम्ही फलटणला परतावे म्हणतो राजे इजाजत होईल तर संगती महाराजांना घेऊन त्यांना तेवढाच कुटुंब पालट होईल कसं करता बजाजींच्याकडे बघताना राजांना आठवण झाली आणि जाणून गेले की शंभूबाळांनी आपले आजोळ पाहिलेच नाही आम्ही आमच्या आजोळाला सिंधखेडला पारखे झालो बळराजांचं तसं व्हायला नको क्षणभर विचारात हरवल्या गत भांबवून राजे बजाजींना म्हणाले जरूर घेऊन चला बाराजांना बजाजी पण मासाहेब काय म्हणतात ते बघा गड सोडताना बरोबर धारावू आणि अंतोजी रायाजी घ्या हत्यारबंद धारकरांची शिबंदी संगती ठेवा तुम्ही घरची माणसं तुमचा काळीस गुंतवा आम्ही जाणतो पण महाराजांना परते पाठवताना तुम्ही जातीनिशी बरोबर असा त्यांची फिकीर नसावी राजे हुरात रक्ताची जाग आणि डोळ्यात तेल ठेवून खासे आम्ही हमेशा त्यांच्याबरोबर राहू राजांनी होकार दिल्याने बजाजी फार समाधान वाटले फिला शंभूबाळांना बघताच कसा खुशनिहाल होईल याचे चित्र मनाशी रेखीत ते राजांच्या महाला बाहेर पडले जिजाबाईंची संमती संमती मिळवताच महाराजांच्या जाण्याची सगळी तयारी झाली शुभ दिवशी वाटचालीची पालखी पद्मावती माजीवर सिद्ध झाली जिजाऊचा राजांचा आणि राणीवंशातील सगळ्या मासाहेबांचा निरोप आशीर्वाद घेतलेले सदर महाला बाहेर पडले त्यांच्याबरोबर दारव आणि तिचे दोन मुलगे अंतोजी रायाजी चालले बाराजांना निरोपाची पाय सोबत देण्यासाठी खुद्द राजे त्यांचा हात हातात धरून पद्मावती माझीपर्यंत आले राजांच्या पायांना हात लावून बाराजांनी एकदा त्यांच्याकडे पाहिले या सांभाळून असा बाराजांचे खांदे तोपटवीत राजे म्हणाले शंभूबाळ पालखीत बसले पाठोपाठ दाराऊ पालखीत चढली भोयांनी खांद्यावरचे भोईपट हातांनी ठाकेठी करून पालखीला खांदे दिले पालखी राजगड उतरू लागली तिच्या दोन्ही तर्फेने हातात तळपते नंगे तेगे पेलून तरणे बाण रायाची अंतोजी चालले शेकडो निगुडक पटेकर कमरेच्या मुठीवर आपले दमदार धरून पालखी मागून चालले आदिलशाही बागदार किमोश डोक्यावर असलेल्या बजाजी मामांनी राजांची छातीला छाती पिडवून भेट घेतली डोळ्यांनीच राजांना फिकीर नसावी असा भरोसा दिला आणि तेही पालखी मागून चालले पालखी नजरेआड होईपर्यंत राजे स्वतःला हरवले गत तिच्याकडे एक निजर बघत राहिले आठवण देणाऱ्या बा राजांच्या आजोळी चाललेल्या पालखीकडे बघताना राजे मनातील सईबाईंना म्हणत होते आमच्या मुलगात आलेल्या जगदंबेच्या मूर्तीचं दर्शन घेणं तुम्हास कळत नाही कधी शंभूबाळांना घेऊन तुम्हास आपल्या माहेर गावी फलटणला जाणं साधलं नाही तुमच्या अंतसमयी तुमची आमची भेट झाली नाही नेहमी दूर देशी असलेले आमचे महाराज साहेब असेच शिकारीचे निमित्त करून कायमचे दूर निघून गेले सई माणसांचा हा गुंतवा उकल होण्यासारखा नाही तरीही एकला जीव पदरी घातला म्हणून तुम्ही शंभूबाळांना आमच्या हवाली केलं जेवढं साध्य होईल तेवढा आम्ही त्यांच्यासाठी करतो आहोत करणार आहोत पण पण या दुनियेत आलेला हर एक जीव एकलाच असतो स्वतःचा जोडा असतो कायमचा पारखा झालेला असतो किरणे कला तिला आली असताना फलटण टप्प्यात आले बजाजी राजांनी गाव वेशीवरच्या भोयांना पालखी ठाण करण्याची आज्ञा दिली एक स्वार पुढे धाडून चिरंजीव शंभूबाळ आल्याची वर्दी आपल्या वाड्याकडे पाठवली निंबाळकरांचा निसूर असलेला वाडा ती खबर एकता चैतन्याने जागून उठला बजाजींचे चिरंजीव महाजी तुळोजी कान्होजी आणि गोरखोजी खाजगीच्या कारभाऱ्यांना संगती घेऊन वाराजांना सामोरे जाण्यासाठी गाववेशीवर आले कारभाऱ्यांनी एक पाय बांधलं चित्त कोंबडं राजांवरून उतरून दूर फेकून दिलं राजांनी आपली चारी मामे भावांची उरभेट घेतली आपले मामा ब बजाजीराजे आणि सारे मामे भाऊ यांच्या समूहेत बाराजांनी बाणगंगा नदी ओलांडून पलटणला भल्तन फलटणात आपल्या मातोश्री औसाहेबांच्या गावठानात प्रवेश केला आपला घडीव दगडाचा चिरेबंदी वाडा नजरेत येताच बजाजी हात उंचावात करत म्हणाले बाराजे पाहिला तुमच्या औसाहेबांचा वाडा नामांचे ते बोल ऐकताना आपला उजवा हा छातीवरच्या माळेतील कवड्यांना केव्हा आणि कसा भिडला हे महाराजांना कळलेच नाही समोरच्या वाड्यांची करीत शंभुराचे साऱ्यांच्या बरोबर वाड्याच्या खिळेबंद थोर दरवाजात आले सुहासिनी आरती तपके फिरवून त्यांचे ओवळण केले सोन सत्कार त्यांच्यावरून उतरला मोजऱ्या उतरून शंभू आपल्या आऊसाहेबांच्या वाड्यात पाऊल टाकले त्यांची बीर नजर वाड्याला कोपरा को टिपत होती आपल्या छोटे का त्याची त्यांना नीटपणे उकल होत नव्हती चला बाराजे प्रथम देवदर्शन करू बजाजे देवमहालाच्या रोखाने हात करीत म्हणाले मामाच्या मागून देवमहालात जाऊन शंभूराजांनी देवदर्शन केले बजाजींनी आपल्या कबिल्यातील साऱ्या स्त्रियांना देवमलात बोलवून घेतले हरवलेले काहीतरी मनोमन शोधू पाहणारे बाळराजे रात्रीच्या भोजनानंतर सुख व्हायला महालात आले त्यांच्या संगती ती धाराऊ होती तिने मंचकावरती बजायत हात फिरवून ठीक केली बाराजांनी उतरून दिलेला मस्तकीचा डोप तिने चौरंगावरच्या तपकात ठेवला बाराजे मंचकावर लेट ते झाले पाय गतीला येऊन दाराऊ त्यांचे पाय हलक्या हाताने चेपू लागली त्यांच्या डोळ्यास डोळा दोड़ा लागला आहे असे वाटताच दाराऊने त्यांच्या अंगावर शाल पांगरली आणि ती परसबंदीवर अंथरलेल्या पेछायतीवर आडवी झाली महालाच्या अंतर्गावर चिराग दालनाच्या ज्योतींनी आपल्या प्रकाशाची पिवळसर शाल पांगरली के केली होती आपल्या गोंदल्या हाताची वळी करून ती उषासारखी डोक्याखाली घेतलेल्या दाराऊचा श्वास लयीत सुरू झाला पण पण मंचकावरचे बाराजे तळमळत अंगावरची शाल केव्हाच बाजूला पडली होती त्यांच्या मनाच्या घट तट्टावर मान ठोकून बसला होता चारी बाजूनी तो कायदे आखडीत होता लागणारी ओढ असाही होत होती कशा कशा दिसत होत्या आमच्या मासाहेब त्या एकाच घोडेटापा होऊन दौडू लागल्या कशा कशा दिसत होत्या आमच्या आऊ साहेब का का आठवत नाही त्यांचा चेहरा पाण्याबाहेरच्या बाळ माशासारखे शंभो बाळ तळमळू लागले त्यांच्या काळजीची धडपड वाढू लागली एकाएकी त्यांना पलीकडच्या दालनाच्या रोखाने कसली तरी खडखड स्पष्ट ऐकू येऊ लागली त्या दालनाच्या खिडक्यांच्या चोकटींची तारे धडधडत धर होती बाण गंगा नदीच्या रोखाने दौडत असलेल्या वारेझोत सुंकार शुंकार निंबाळकरांच्या वाड्यात बेखोर घुसला होता तो सुंकार आणि त्याला धरून उठणारी दारांची थडथड पडल्या पडल्या ऐकताना महाराजांच्या डोळ्यासमोर एका माग, एक श्रीमुद्रा गरगर फिरू लागल्या जिजाऊ पुतळाबाई सोयराबाई काशीबाई बजाजींच्या कबिल्यातील मामी साहेब पण त्या साऱ्या मुद्रा सोनपुतळ वानात उजळून निघालेल्या होत्या त्यांच्या तेजाने बाराजे तिपून जात होते आडूस सासरा घ्यायला त्यांना सावळे पण पाहिजे होते मिटल्या डोळ्यांच्या हाताशी ते येत नव्हते म्हणून बाळराजांनी डोळे उघडले सगळा महाल पिवळ्या धमक प्रकाशाने भरून गेला होता बाराजांनी पुन्हा डोळे मिटले त्यांच्या अंगचा जामा घामाने पुरता डबडबला होता पलीकडच्या दालनातून वाढलेली धडधड आणि सुंकार येतच होते झालेले शंभू बाळ शंभूत होते त्यांच्या अंगाखालची कंठ फोडून साथ घालावी असे त्यांना वाटत होते डोळे पालथे पडलेल्या त्यांच्या छातीखाली सापडलेल्या भवानीच्या माळेतील कवड्यांचे श्वास सुद्धा एकच एकच विचार बळजोड स्वार त्यांच्या मनाच्या घट तटावर मान ठोकून बसला होता चारी बाजूनी तो कायदे आखडीत होता लागणारी ओढ असाही होत होती कशा कशा दिसत होत्या आमच्या मासाहेब त्या एकाच घोडे होऊन दौडू लागल्या कशा कशा दिसत होत्या आमच्या आऊ साहेब का का आठवत नाही त्यांचा चेहरा पाण्याबाहेरच्या बाळ माशासारखे शंभो बाळ तळमळू लाग लागले त्यांच्या काळजीची धडपड वाढू लागली एकाएकी त्यांना पलीकडच्या दालनाच्या रोखाने कसली तरी खडखड स्पष्ट ऐकू येऊ लागली त्या दालनाच्या खिडक्यांच्या चौकटींची तारे थडथडत होती बाणगंगा नदीच्या रोखाने दौडत असलेल्या वारेझोत सुंकार गुमवीत निंबाळकरांच्या वाड्यात बेखोर घुसला होता तो सुंकार आणि त्याला धरून उठणारी दारांची थडथड पडल्या पडल्या ऐकताना महाराजांच्या डोळ्यासमोर एका मागोमाग एक श्रीमुद्रा घरघर फिरू लागल्या जिजाऊ पुतळाबाई सोयराबाई काशीबाई बजाजींच्या कबिल्यातील मामीसाहेब पण त्या साऱ्या मुद्रा सोनपुतळ वानात उजळून निघालेल्या होत्या त्यांच्या तेजाने बाराजे तिपून जात होते सा सासरा घ्यायला त्यांना सावळे पण पाहिजे होते विटल्या डोळ्यांच्या हाताशी ते येत नव्हते म्हणून बाळराजांनी डोळे उघडले सगळा महाल पिवळ्या धमक प्रकाशाने भरून गेला होता बाळराजांनी पुन्हा डोळे मिटले त्यांच्या अंगचा जामा घामाने पुरता डबडबला होता पलीकडच्या दालनातून वाढलेली धडधड आणि सुंकार येतच होते गाळ्या झालेले शंभू बाळ तळमळत होते त्यांच्या अंगाखालची बेछाईत सुरकुतली होती आऊसाहेब अशी मोठ्याने कंठ फोडून साथ घालावी असे त्यांना वाटत होते डोळे मिटून पालथे पडलेल्या त्यांच्या छातीखाली सापडलेल्या भवानीच्या माळेतील कवड्यांचे श्वास सुद्धा घुटमळत होते कोंडी कोंडी दाटली होती एकाकी पाठीवर पडलेल्या हाताच्या स्पर्शाने ते केवढे तरी दचकले आणि खाडकण मंचकावर उठून बसले ती धारावू होती मुळची गोर वर्णी असली तरी ती हात कपाळ गळा गोंडलेला असल्यामुळे ती सावळीच दिसत होती तिला समोर पाहताना शंभूबाळ थरथरत बोलून गेले दाराऊ आऊसाहेब त्यांच्या दाट कुरुळ्या केसातून ममतेने आपली कुणबी बोटे फिरवीत दाराऊ म्हणाली बिहू नका म्या हाय नव आणि तिने बाराजांचे मस्तक आपल्या छातीजवळ बिलकते घेतले पलीकडच्या दालनातील दारांची धडधड आता निसूर झाली होती वारे जोताचा सुंकार आपल्या पावली निघून गेला होता ते पलीकडचे दालन निंबाळकरांच्या वाड्यातील पाणनतीचे दालन होते के एक त्याच दालनात जन्म झाला होता दाराऊला शंभू बाळांना हे काहीच काहीच माहीत नव्हते दारव आपल्या पदराने महाराजांचा कपाळी दाटलेला घाप टिपू लागली अंधारात निसूर झालेला फलटणता घेर धरलेली बाणगंगा नदी निर्धार किनाऱ्याला हसत देत संतपणे वाहत होती थोडे दिवस फलटणात मुक्काम करून वजाजी मामांसह शंभूराजे राजगडावर परतले या अवधीत कोंढाण्यावरून होणाऱ्या तोपमारीने हैराण झालेले जयसिंत सिंगाने कोंढाण्याचा वेढा हलवून हताशपणे औरंगाबादची वाट धरली होती राजगड सोडून खासे राजे अहमदनगर और औरंगाबादेपर्यंतचा मोगलाई मुलूक जेर करून राजगडावर परतले होते लूट माघार मोगलाई मुलखाची मावळ्यांनी केलेली मारझोड यांनी औरंगाबादेच्या दिल्ली दरबाराची हवा तापू लागली आपल्या या हालचालींचा नदीच्या म्हणून औरंगजेब आता कोण मनसुबेने पावले टाकील याचा विचार करीत राजे आपल्या महाली खिडकीच्या चौकटीजवळ पाठीवर हात ठेवून बांधून उभे होते त्यांची नजर गुंजवणीच्या वळणार पात्रावर जखडली होती हाताचे सडकबोटे चळवळ करीत एकमेकांना पुन्हा पुन्हा गुंतली जात होती बजाजी भेटीला येत असल्याची मिळालेली सुद्धा ते विसरून गेले होते राजांच्या महाली आलेले बजाजी राजांना पाठमोरे पाहून क्षणभर घोटाळले त्यांना आपल्या येण्याचा सासूद लागावा म्हणून अदबीने म्हणाले आम्ही परतावं म्हणतो राजे राजांच्या राजकारणी विचारांची धावणी तुटली वळते होत ते बजाजींना म्हणाले एवढ्या जरुरीनं निघणं करतात बजाजी करता जायला पाहिजे राजे मृग तोंडावर आहे जाण्यापूर्वी एक बाप खानावर घालावी म्हणून तसदी घेतली तजदी कसली बोला राजे शांतपणे चालत बजाजींच्या जवळ आले थोरले महाराज गेले म्हणजे क्षणभर बजाजी राजांच्या आठवणीने गप्प झाले होणारा चुकत नाही राजे माणसाच्या हयातीचं माणसांच्या हातात काहीच राहत नाही राजांना फलटणात सामोर बघताना आम्हाला केक वेळा महाराजांची याद आली आणि एक गोष्ट मनाला भेडवून गेली आता बाराजांचे हात पिवळे करायला पाहिजेत घरात मर्तिक घडलं असता एक वर्षाच्या आतच ते व्हायला पाहिजे नाहीतर शासनाप्रमाणे तीन वर्ष काही शुभ कार्याला हात नाही घातला यायचा बजाजीचे हे बोल ऐकताना राजांचे मन खोल तळवटातून घुसून उठले ते बजाजी बोलत नव्हते सैवाईच्या वरचा त्यांचा प्रेमा बोलत होता राजांनी पडत्या काळात दिलेल्या थोर मनाच्या आधाराची जाण बोलत होती राजे क्षणभर बजाजींच्याकडे नुसते बघतच राहिले शंभूबाळांचा विवाह ही नुसती कल्पना ऐकतानाही त्यांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले होते क्षणभर राजे औरंगजेब त्याचे डाव त्यावरचे प्रतिडाव हे सारे विसरून गेले त्याच्या शिव सतेज डोळ्यांसमोर मुंडावल्या बांधलेल्या शंभू बाळांची मूर्ती उभी ठाकली शांतपणे बजाजींना म्हणाले बरी बात बजाजी या तरी आमच्या दुःख थोडं हलकं होईल उतरण्यापूर्वी तुम्हीच ही गोष्ट जातीनिशी त्यांच्या कानावर घाला ते ऐकताना बजाजी मामांचा चेहरा आनंदाने उजळून निघाला समाधानाने ते निरोप घेऊन राजांच्या महाला बाहेर पडले त्यांच्याकडे बघताना राजांच्या हाताची सडक बोटे अत्यंत हळुवारपणे छातीवरच्या जगदंबेच्या माळेतील कवळ्यावरून फिरू लागली विचारात हरवलेल्या राजांच्या चाकत्याने मूळ डोळ्यासमोर आमराईच्या रसवंत घेर असलेले शृंगारपूर उभे ठाकले त्यांचा दोनच मूर्ती दिसू लागल्या शृंगारपूरकर शिरक्यांची कुलदेवता भावेश्वरी आणि आणि पिलाजी शिरक्यांची ईश्वरी भावाची राजस कन्या राजाओ उर्फ जीव राजांनी शृंगारपूरला थैलीस्वार पाठवून पिलाजी शिरक्यांना गणौजी आणि राजाऊ यांच्यासह टाकोटाक येण्यासाठी बोलावं धाडलं पिलाजीराव आपला कबिला घेऊन दोन्ही मुलांसह राजगडावर आले राजांनी वडीलधाऱ्या जानत्यांच्या साक्षीनं सदर बैठक बोलावली सदरेवरच्या एका तर्फीला चिकाच्या पडद्या हा राजांचा राणीवंस बसला होता भरल्या सद्रेत जिजाबाईंच्या तर्फेला बसलेल्या राजांनी पिलाजींवर शब्द टाकला आमचे महाराज साहेब गेले त्यांना एक वर्ष होण्याच्या आत धर्मशास्त्राप्रमाणे आम्ही आमच्या बाराजांचं शुभ कार्य करणं आहे तुमच्या घरची शोभा असलेल्या राजाऊंना आम्ही आमच्या सुनबाई म्हणून बघाव्या म्हणतो त्यासाठी आम्ही सदर साक्षीनं मागणं घालत आहोत तुमचा जो मनसुबा असेल तो साप बोला राजांचे अधपशीर बोलणे ऐकून पिलाजींचे रांगडे काळीज भरून आले एवढ्या जरुरीने राजांनी कशासाठी बलाऊ धाडले त्याचा ते त्यांना काही उलगडा होत नव्हता पानावल्या डोळ्यांनी पिलाजी जिजाबाई आणि राजे यांच्याकडे बघत बोलून गेले राज ही वळचे वर्च, वळचणीची गंगा फार आड्याला न्यायची गोष्ट काढली सा तुमच्या पायाजवळ उभं राहायची लायकी नाही आमची वा राजांच्या साठणं लग्नाला पोरं पाहिजे असा कवाबी